नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात पंधरा दिवस असणार बँका बंद, आर बी आयने दिली माहिती. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, ऑगस्ट महिना संपायला काहीच दिवस राहिलेले आहेत आणि नंतर सप्टेंबर महिन्याची सुरुवात होणार आहे. नवीन महिना चालू झाल्यानंतर आपण संपूर्ण महिन्याचे प्लॅनिंग करत असतो. आपल्याला महिन्याभरात काय काय करायचे, कोणते आर्थिक व्यवहार करायचे आहेत हे सगळे पाहत असतो. परंतु जर बँक संबंधित तुमचे काही काम असेल तर सप्टेंबर महिन्यात अनेक मोठे सण येणार आहेत, त्यामुळे बँकांना खूप सुट्टी आहे. त्यामुळे तुमचे जर काम असेल तर आधी सुट्टी आहे की नाही हे पाहूनच करा, अन्यथा तुमचे वेळ वाया जाणार आहे. तर मंडळी, पुढील सप्टेंबर महिन्यात बँकांना खूप सुट्ट्या आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि सप्टेंबर महिन्यात बँकांना किती सुट्ट्या राहणार आहेत याची माहिती समोर दिलेली आहे. तर मंडळी, आर बी आयने त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर सप्टेंबर महिन्यात किती दिवस बँका बंद असणार आहेत हे सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला जर सप्टेंबर महिन्यात काही काम करायचं असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आर बी आयने दिलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यात तब्बल पंधरा दिवस म्हणजे अर्धा महिना बँका बंद राहणार आहेत, परंतु वेगवेगळ्या राज्यात सुट्ट्यांचा कालावधी कमी जास्त असणार आहे. तर आता राज्यानुसार सुट्ट्यांची यादी बदलणार आहे. तर आपण पाहूयात की किती सुट्ट्या असणार आहेत. तर पुढे पहा, सप्टेंबर महिन्यातील बँकेच्या सुट्ट्या खालीलप्रमाणे. एक सप्टेंबर या दिवशी महिन्यातील पहिलाच रविवार आहे, त्यामुळे संपूर्ण देशात सगळ्या बँका बंद राहणार आहेत. तर चार डिसेंबर या दिवशी श्रीमंत शंकर देवाची तिरुभाऊ तिथी असल्याने गुवाहाटीमधील सर्व बँका बंद राहणार आहेत. तर सात सप्टेंबर सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आहे. या दिवशी गणपतीची स्थापना होते, त्यामुळे संपूर्ण भारतात बँका बंद असणार आहेत. तर आठ सप्टेंबर आठ सप्टेंबर रोजी रविवार असल्याने देशातील सर्व बँका बंद असणार आहेत. तर चौदा सप्टेंबर या दिवशी दुसरा शनिवार असल्याने संपूर्ण भारतात या दिवशी बँकांना सुट्टी असणार आहे. तर पंधरा सप्टेंबर या दिवशी रविवार असल्याने देशातील सर्व बँका बंद असणार आहेत. तर सोळा सप्टेंबर बारा वाफट यांच्या निमित्ताने संपूर्ण भारतातील बँकांना सुट्टी असणार आहे. तर सतरा सप्टेंबर या दिवशी मिलादुन नबी निमित्ताने गंगटोक आणि रायपूर या ठिकाणातील बँका बंद असणार आहेत. तर अठरा सप्टेंबर पंगलाहबसोल निमित्ताने गंगटोक येथील बँकांना सुट्टी असणार आहे. तर वीस सप्टेंबर या दिवशी ईद ए मिलाद उल नबी निमित्ताने जम्मू काश्मीरमधील बँकांना सुट्टी असणार आहे. तर एकवीस सप्टेंबर या दिवशी श्री नारायण गुरु समाधी दिवस निमित्ताने कोची, तिरुवनंतपुरम येथे बँकांना सुट्टी असणार आहे. तर बावीस सप्टेंबर या दिवशी रविवार असल्याने देशातील संपूर्ण बँका बंद असणार आहे. तर तेवीस सप्टेंबर या दिवशी महाराजा हरिसिंह यांचा जन्मदिन असल्याने जम्मू श्रीनगर येथील बँकांना सुट्टी असणार आहे. तर अठ्ठावीस सप्टेंबर चौथा शनिवार असल्याने देशभरातील बँकांना सुट्टी असणार आहे. तर एकोणतीस सप्टेंबर रविवार असल्याने या दिवशी देशातील सर्वच बँकांना सुट्टी राहणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.